नमस्कार, स्वागत आहे तुमचं Bharati's Recipeमध्ये. चला तर मग मी दाखवते सोप्या पद्धतीने सुरळीची वडी. तर त्यासाठी लागेल बेसन पीठ एक वाटी, मीठ, हळद, मिरची आणि लसूण घालून पेस्ट तयार करून घेतली, जिरा, मोहरी, कढीपत्ता आणि ताक मी करून घेतलेला आहे. तर ह्यासाठी मी आधी एक वाटी बेसन घालून घेते मिक्सरच्या भांड्यात, त्यानंतर दोन वाटी ताक घालून घेते. एक वाटी बेसनसाठी एक वाटी दही आणि एक वाटी पाणी सुद्धा घेऊ शकताय, पण मी आता हे ताकच करून घेतलेलं आहे, त्यामुळे मी हे दोन वाट्या ताकच घालते. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ, लसूण मिरचीची पेस्ट केलेली आहे ती घालून घेऊ, हळद. आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊ. आता हे आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता कढईमध्ये घालून हे शिजवून घेऊ. हे कढई गरम करत ठेवलेले आहे, आता ह्यामध्ये हे ओतून घेऊ. आता हे चांगले घट्ट होईस तोपर्यंत शिजवून घेऊ. चांगले हलवून घ्यायचं नाही तर गुठळी होऊ द्यायची नाही त्याला. आता ह्या पिठाला चकाकी येईस तोपर्यंत हलवून घेऊ. बघा, तुम्ही बघू शकताय गुठळी झालेली नाही आहे. आता बेसन शिजायला काय वेळ लागत नाही. आता हे आपलं पीठ आलेलं आहे, आता वडी होती का बघूया. वडी होती का? आता पीठ आपलं हे आलेलं आहे. आता हे दोन मिनिटं असंच ठेवू, थंड झाले की हिची वडी होती का बघू. आता हे थंड झालेलं आहे, हिची वडी होती का बघू. वडी होती. आता हे आपलं पीठ शिजलेलं आहे, आता ताटामध्ये काढून घेऊ. आता ही सुरळीची वडी करायला भांडी जास्त लागते, त्यामुळे मी तुम्हाला एकाच ताटामध्ये करून दाखवते. पूर्ण पातळ हे पसरत घेऊ. जेवढं पातळ होईल तेवढं हे करायचं. तुम्ही पाहू शकताय आता आपल्या ह्या पिठामध्ये अजिबात गुठळी झालेली नाही.
आता आपण हे उरलेलं पीठ मागच्या साईडला टाकून घेऊ, हे का पडत नाही. आता हे ह्याच्यावर करून घेऊ. आता हे दुसऱ्या बाजूला पसरून घेऊ. आता हे थंड झालं की त्याच्या वड्या करायला घेऊ. आता हे पूर्ण थंड झाले, त्याच्या आता वड्या आपण कापायला घेऊ. त्यासाठी याचे काट अगोदर हलके करून घेऊ आपण. आपण ह्याच्या वड्या कापायला घेऊ. आता हे कापलेल्याचे रोल करून घेऊ. आता अशीच अलगद हाताने वडी आपण करून घेऊ. आता आपण पाठीमागच्या साईडचे आपण काढून घेऊ. आता ह्या वड्या आपल्या कापून झालेल्या आहेत. त्यासाठी आता आपण फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी आता फोडणीसाठी मी थोडे तेल घालून घेते. आता तेल गरम झाले, आता गॅस बंद करून घेते, नाहीतर मग मोहरी करपणार. आता ह्यामध्ये मी मोहरी टाकून घेते, जिरं टाकून घेते आणि कढीपत्ता. आता ही फोडणी थंड झाली आहे. आता आपण ह्यामध्ये ह्याच्यावर घालून घेऊ. तुम्ही पाहू शकताय आता आपल्या सुरळीच्या वड्या तयार आहेत.